नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयामुळे प्रेक्षकांचे आवडते कलाकार बनले आहे. नुकताच या मालिकेत सुख म्हणजे काय असतं या मालिकेची फेम गिरीजा प्रभू म्हणजेच गौरी हिने एंट्री केली आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एक मोठं वळण आपल्याला दिसणार आहे. यामध्ये जानकी आणि ऋषिकेश पुन्हा त्यांच्या घरी जाताना दिसणार आहे. जानकी आणि ऋषिकेश यांचा गृहप्रवेश होणार आहे. तर मंडळी, गिरीजा प्रभू हिची मालिकेत एंट्री होणार आहे. जानकी आणि ऋषिकेश यांचं स्वागत करण्यासाठी गौरीची एंट्री होणार आहे. जानकी आणि ऋषिकेश यांचा गृहप्रवेश मोठ्या थाटात पार पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर तसेच सुचित्रा बांदेकर आणि गिरीजा प्रभू या मालिकेत त्यांची एंट्री होणार आहे. गौरीची मालिकेत एंट्री होणार आहे, त्यामुळे चाहते प्रचंड खुश झाले आहेत. तर मंडळी, घरोघरी मातीची चुली ही मालिका तुम्हाला आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.